नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. साईराम एजन्सी सत्यम निरंजनी सोसायटी आयोजित शिवजयंती उत्सव मोठ्या जल्लोषात पारंपरिक पद्धतीने काळे बोराटे नगरमध्ये संपन्न झाला. यावेळी शिववंदना, महाप्रसाद आदी कार्यक्रमांना हजारो शिवभक्तांनी हजेरी लावली. याप्रसंगी शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे, माजी नगरसेविका नंदा लोणकर, पोलीस निरीक्षक विनय गुरव, भाजपा जनसेवक योगेश भाऊ सूर्यवंशी, महिला नेत्या अश्विनी सूर्यवंशी, ॲडव्होकेट प्रमोद सातव, विकास भुजबळ, स्वीकृत नगरसेवक संजय शिंदे, शीतल शिंदे आदी मान्यवर नेत्यांनी उपस्थित राहून आयोजकांचे अभिनंदन करून शिवभक्तांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. नव्या पिढीवर शिवरायांच्या विचारांचे संस्कार होण्यासाठी दरवर्षी भव्य शिवजयंतीचे आयोजन करत आहोत, असे यावेळी आयोजक भाजपा उद्योग आघाडीचे विधानसभा अध्यक्ष हरीश गुंजाळ यांनी सांगितले. शिवजयंती उत्सव यशस्वी होण्यासाठी साईराम एजन्सीचे हरीश गुंजाळ, स्वप्नील भाटी, सत्यम निरंजनी सोसायटीचे चेअरमन संजय माळी, सेक्रेटरी संपत ठाणगे, सोसायटीचे सदस्य माधव बचाटे, रोहित कोळी, विनोद हुलगुटे, अतुल माळी, नितीन शिंदे, अनुप चाकोटकर, ज्ञानेश्वर पाटील, आशिष सोळुंके, निलेश बाबर, अवधूत माळी, पंडित मेमाने, सुनील काटे, धवल शहा, रोहित आरगडे, दीपक पाटील, मनीष दळवी, अरमान पाटवेकरी, निलेश जैन, गौरव शिंदे, केशव वाघ, प्रदीप तांबे, अजय मंडलिक, महावीर कोळी, धनंजय शिरसाट आदी मित्रपरिवारातील सदस्य राहुल लबडे, लखन शिंदे, रणजित सूर्यवंशी, अमित वाडकर, हुसेनभाई, रवी झोडपे, सचिन धुमाळ, कामेश बडाख, रणवीर शुभम भाटी, अमित धुमाळ, विकास मुर्मे, विश्वा आडागळे आदींनी परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
वेगवेगळ्या पक्षाचे सर्वच पदाधिकाऱ्यांनी देखील आज शिवजयंतीला येऊन इथे आशीर्वाद दिले, सर्वांना शुभेच्छा दिल्या सर्व शिवभक्तांना. आणि इथून पुढे देखील शिवजयंती अशाच मोठ्या पद्धतीने आम्ही साजरी करण्याचा आमचा मानस आहे. त्याचप्रमाणे आम्हाला सत्यम निरंजनी सोसायटीतील सर्व सदस्य आणि अखिल काळे बोराटे नगर प्रतिष्ठानच्या वतीने सर्व मित्र परिवार आणि माझे सर्व मित्र, ऑफिसच्या सर्व स्टाफ, साईराम एजन्सीच्या या सर्वांच्या सहकार्यातून शिवजयंती आम्ही मोठ्या प्रमाणात साजरी करतोय. सर्व जाती धर्माचे लोक या शिवजयंतीमध्ये सामील होतात आणि अशा उत्सवात अशाचप्रमाणे आम्ही पुढे देखील करत राहू.
चांगल्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एक वेगळ्या पद्धतीने साजरी करून सर्व नागरिकांना महाप्रसादाच्या निमित्तानं सर्व समाजाला एकत्र आणण्याचं काम आपण या ठिकाणी केलेले आहे. निश्चितच पुढील काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन आपण सर्व मंडळी येणाऱ्या काळामध्ये काम करूया, अशा प्रकारच्या शुभेच्छा आजच्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने देतो.
शिवजयंतीच्या सर्व काळेपडळवासियांना प्रभाग क्रमांक सव्वीसच्या वतीनं मी नगरसेविका म्हणून त्यांना शुभेच्छा देते. आणि योगेश आणि त्यांनी आत्ता बरेच कामं मला सुचवली आहेत, त्यामुळे आता परत एकदा मी इकडं थोडं लक्ष कमी दिलं होतं, कारण का हे दोघंही लक्ष देत होते आणि प्रभाग खूप मोठा आहे. एन आय बी एमपासून येणं काळेपडळपर्यंत म्हणजे अक्षरशः यायला एक अख्खा दिवसच ल- लागेल एवढी क मोठा वॉर्ड असल्यामुळं इकडे थोडंसं माझं येणं कमी असतं, परंतु हे दोघं त्याची उणीव भरून काढतात. पण याच्यापुढे मी नक्की तुमच्यासाठी फंड्स फंड असतील, काही अडीअडचणी असतील त्यासाठी आपण प्रयत्न करू.
शिवाजी महाराजांची जयंती यांनी कोणत्या धांगडधिंगाणा न करता सामाजिक उपक्रम राबवून या ठिकाणी अन्नदानाचा प्रसाद करून या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी शिवजयंती केली, त्याबद्दल मी त्यांचं समस्त काळेपडळच्या वतीने मी त्यांचा या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आज शिवजयंती साजरी होत असताना या भागामध्ये अनेक राजकीय नेते मंडळी या ठिकाणी आलेत, त्यांना शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्यांचं देखील या ठिकाणी मनापासून आभार मानतो. अतिशय दरवर्षीप्रमाणे या वेगळ्या पद्धतीने न शिवजयंती साजरी कर न करण्यात एक अन्नदानाचा महाप्रसाद देऊन भव्य महाआरती करून या ठिकाणी त्यांनी शिवजयंती या ठिकाणी साजरी केली.
या भागातील सर्व शिवभक्तांनी अतिशय आपल्या समाजासाठी जे आपला एक वाटा असतो किंवा जे आपल्या शिव महाराजांनी जे आपल्यासाठी कर्तृत्व दाखवलेलं आहे त्यासाठी त्यांनी त्यांना मानवंदना दिलेली आहे. त्याबद्दल मी सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि येथे मोठ्या प्रमाणात अन्नदानाचा देखील उपक्रम या सर्व संस्थेच्या माध्यमातून चालू आहे. त्या संस्थांना देखील मी खूप खूप धन्यवाद देते आणि या पुढील काळामध्ये देखील हा उपक्रम आमचा असाच चालू राहील.
हरिश्चंद्र गुंजाळ यांचा हे कार्य जे आहे आपण ह्या सोसायटीमध्ये राहायला आल्यापासून सुरू आहे. याआधी त्यांनी बऱ्याच छोट्या गावात, ज्या खेडेगावात शाळांना मदत करायला जिथे लागत होतं, जेणेकरून आपल्याला माहीत असेल वेल्हे तालुका वगैरे, तर तिथेही जाऊन त्यांनी सी एस आर ॲक्टिव्हिटीमधून शिवाजी महाराजांची जयंती साजरी केलेली आहे. ज्या गोर गरीब लोक विद्यार्थ्यांना गरज असेल तर त्या ग लोकांना विद्यार्थ्यांना शालेय साहित्य पुरवून त्यांनी या आधीही आर्थिक मदत केलेली आहे. पण लागे तीन वर्षापासून आपण ह्या ठिकाणी हे महाप्रसादाचं नियोजन करतो. या पुढेही हे क- नियोजन त्यांचं असंच चालू राहावं ही आमच्यातर्फे त्यांना विनंती.